ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बिद्री पुन्हा राज्यात भारी, यंदाच्या गळीतास उच्चांकी 3407 रुपये दर जाहीर, अध्यक्ष के. पी. पाटील यांची घोषणा. बिद्री तालुका कागल येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याने यंदाच्या हंगामात गळीतास येणाऱ्या ऊसास उच्चांकी 3407 रुपये दर जाहीर केला आहे. कारखान्याचे नूतन अध्यक्ष के. पी. पाटील यांनी आज या दराची घोषणा केली. हा दर राज्याच्या साखर कारखाना दरातील सर्वाधिक असल्याचं समजतं.
नूतन अध्यक्ष के. पी. पाटील यांच्या नेतृत्वाखालील आघाडी मोठ्या मताधिक्याने विजयी झाली. त्या प्रित्यर्थ ऊस उत्पादकांना उच्चांकी दर जाहीर करून पाटील यांनी सुखद धक्का दिला. यामुळे कारखाना कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादकातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी अध्यक्ष के. पी. पाटील म्हणाले, निवडणुकीदरम्यान कारखान्याच्या प्रशासनाने 3200 रुपये प्रतिटन ऊस दर जाहीर केला होता. यामध्ये 207 रुपयांची वाढ करून यंदा प्रतिटन 3407 रुपये असा उच्चांकी दर देण्याचा निर्णय घेतला आहे. कारखान्याची FRP प्रतिटन 3194.29 रुपये बसते, मात्र प्रशासनाने ती 3200 रुपये जाहीर केली. त्यामुळे गाळप होणाऱ्या ऊसाला प्रतिटन 3200 प्रमाणे देण्यात येणार असून गळीत हंगाम समाप्तीनंतर 2 टप्प्यात उर्वरित रक्कम देण्यात येणार आहे. ऊस उत्पादक सभासदांनी कारखान्याला अधिकाधिक ऊस पुरवठा करावा असे आवाहनही त्यांनी केलं.
आमच्या संचालक मंडळानं पदभार स्वीकारला आणि जनतेच्या प्रचंड मोठ्या पाठबळावरती आम्ही सर्वजण निवडून आलोय. आमच्या कारखान्याचा FRP प्रमाणे 3200 रुपये दर यापूर्वीच आमच्या प्रशासनानं घोषित केलेला आहे आणि मला वाटतंय 3200चा पहिला भरणा बँकेत वर्ग सुद्धा झालेला आहे. लोकांच्या अपेक्षा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि म्हणून लोकांची इच्छा लक्षात घेऊन कुठे गेले ते आम्ही आमच्या संचालक मंडळानं एकमतानं प्रशासन, अर्थ विभाग या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करून 3200 रुपयाचा भरणा हा सातत्यानं एक रकमी केला जाईल आणि वाढीव 207 रुपये म्हणजे जरा.
हे चला, वाढीव 207 रुपये हे गळीत हंगाम झाल्यानंतर एक हप्ता आणि पावसाळ्याच्या शेवटी एक हप्ता, ज्यावेळेला गरज आहे लोकांना त्यावेळेला हा वाढीव हप्ता द्यायचा आम्ही निकाल घेतलेला आहे. खूप मोठ्या अडचणीतनं आमच्या सगळ्या संचालकांनी अतिशय धाडसी निर्णय घेतलेला आहे.
MAHANKARYA NEWSसाठी युवराज पाटील, सरवडे.